ज्योतिबा फुले, माता भीमाई रमाई आणि आज ज्यांची आज एकशे चौऱ्याण्णवी जयंती आहे त्या सावित्रीमाई फुले यांच्या उत्तुंग अशा कार्याला आणि <clears throat> त्यांच्या स्मृतींना त्रिवार अभिवादन. तसेच इथे जमलेले सर्व उपासक उपासिकांना सप्रेम जय भीम करेन. आज आपण सावित्रीमाईंची एकशे चौऱ्याण्णवी जयंती साजरी करीत आहोत.
हॅलो. हां.
आत्ताच आपल्याला चिरडकर ताईंनी संपूर्ण माहिती दिलेली आहे.
हाय हाय.
त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी खंडोजी नेवसे पाटील यांच्या घरी झालेला आहे.
हा दे दे हा. जरा
त्यांचं लग्न ज्योतिबा फुलेंबरोबर झाल्यानंतर ज्यो ज्योतिबा फुले सातवीपर्यंत शिकले होते, पण त्यावेळेस शूद्रांना जी वागणूक दिली जायची आणि स्त्रियांना, शूद्र आणि स्त्रियांना एक समानच वागणूक दिली जायची, हे ज्योतिबांनी जाणलं होतं. आणि त्यामुळे त्यांनी लग्न झाल्यानंतर सावित्री प्रथम त्यांनी हा विचार केला की मी माझ्या पत्नीला कसं शिक्षण देईन, त्याच्यामुळे त्यांनी प प्रथम सावित्रीमाईंना शिक्षण दिलं. आणि सावित्रीमाईंनी शिक्षण घेतल्यानंतर त्या दोघा उभयतांनी सर्व म भिडेवाडीमध्ये एक शाळा काढली आणि तिथे त्यांनी प्रथम सुरुवात केली मुलींना शिकवण्यासाठी. प्रथम थोड्याच मुली होत्या, नंतर हळूहळू वाढत गेल्या आणि मग शाळा पण त्यांनी काढल्या. अशा प्रकारे ज्योतिबांनी जर सावित्रीमाईंना शिक्षित केलं होतं आणि सावित्रीमाई शिकल्या, त्यामुळे आज एवढी महिलांची प्रगती झालेली आहे. खरोखर ज्योतिबांनी त्या काळामध्ये ज्यावेळेस स्त्रियांना म्हणजे चूल आणि मूल एवढ्याच बंधनामध्ये ठेवलं होतं, घराच्या बाहेर त्यांना पडता येत नव्हतं, शिक्षण घेता येत नव्हतं, अनेक त्यांच्यावर बंधनं होती. अशा काळामध्ये त्यांनी सावित्रीमाईंना शिकवलं आणि त्यांनी सुद्धा मनापासून त्यांचं म्हणणं ऐकलं ज्योतिबांचं आणि त्यांनी मुलींना शिकवण्याचं जे कार्य हातामध्ये घेतलं. कितीही संकटं आली, एक आपण त्यांच्यामधून प्रेरणा घेऊ शकतो की कितीही संकटं आली तरी न डगमगता त्यांनी आपलं कार्य पुढे चालू ठेवलं. त्यांच्यावर सनातनी लोकांनी किती शेणाचे गोळे फेकले, शिव्या दिल्या, काही काही नाना प्रकार केले, तरी पण त्या डगमगल्या नाही. त्यांनी मुलींना शिकवण्याचं जे कार्य आहे ना ते सतत चालू ठेवलं. त्यानंतर अनेक रूढी प्रथा त्यावेळेस होत्या की मुली मुलींचं लग्न झालं, त्या विधवा झाल्यानंतर त्यांचे केस काढले जायचे किंवा एखाद्या मुलीचा पती वारला तर त्या त्याच्याबरोबर तिलाही सती जावं लागायचं. तर अशा ज्या अनिष्ट रूढी परंपरा होत्या त्या अनिष्ट रूढी परंपरांना सुद्धा त्यांनी त्यासाठी सुद्धा त्यांनी आवाज उठवला आणि त्या मुलींचं त्या मुली सती जाऊ नयेत किंवा त्यांचे के केशवपण करू नये म्हणून त्यांनी चळवळ सुरू केली. ज्यो ज्योतिबांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी त्यांना साथ दिलेली आहे. तर अशा प्रकारे सावित्रीमाईंनी ज्योतिबांबरोबर त्यांचा सत्यशोधक समाज होता, त्या सत्यशोधक समाजा संस्थेबरोबर सुद्धा त्या जोडल्या गेल्या होत्या, त्या अध्यक्ष होत्या. आणि पहिल्या शिक्षिका म्हणून मान, पहिल्या अध्यापिका प्राध्यापिका म्हणून मान प्रथम मला वाटतं सावित्रीमाई फुलेंना गेलेला आहे. आणि सावित्रीमाई फुलेंनी ते कार्य अगदी जोमाने चालू ठेवलं होतं. त्या काळी मुलींवर पण खूप अत्याचार व्हायचे. कुमारी माता त्यां कुमारी माता व्हायच्या, मग त्यांच्या प्रसूतीसाठी त्यांनी आपल्या वसतिगृह चालू केलं. अशाच एका कुमारी मातेचा मुलगा यशवंत म्हणून त्यांनी दत्तक घेतला आणि त्या मुलाला त्यांनी मोठं केलं.